नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. आम्ही आता राजापूर धबधब्यावर तुमका तिकडचा पूर्ण सीन दाखवतो. आमचे मित्रमंडळी आमचे चालले आहेत. वाटता शूट करते आता शूट पण ड्रायव्हर योगीराज बाने म्हणून सुपर ड्रायव्हर एकदम. हे बघ, आमचं बंटू पुढे बसलेलो होता गाडी घेऊन, छत्री घेऊन. आज पावसात नाही या. तिकडचा मी तुमका सीन दाखवतोय आपल्या कोकणातला सीन. आम्ही आता इकडे वाटोळका चाललेला आहोत. दाखवतोय. आता समोर बघा धबधबो काय आहे तो तिकडे. इकडे वाटोळमधून आतमध्ये आहे. दाखवते इकडे. आता पुढे पुढे चाललो आम्ही तिकडे. बघा, आम्ही आता पुढे पुढे चाललो तिकडे. आता तुमका दाखवणार तिकडचं सीन सगळा.
हे बघा, आम्ही आता त्या धरणावर चाललेलो आहे इथे खोरनिनको म्हणून. इकडे धरण हा मोठा, तिकडचा पूर्ण परिसर मी तुमका दाखवणार आहे. हे बघा, असं डोंगर भाग आहे इकडे. हे बघा, पावसाचं पण वातावरण हा, एकदम धुरकट असा मस्तपैकी सीन आहे इकडे. आता आम्ही तिकडे धरणावरती गेल्यानंतर तुमका दाखवणार तिकडचा सीन. हे बघा, श्रीदेवी अधिष्ठा माता म्हणून मंदिर आहे इकडे. आणि इकडे या गावात आता आम्ही इकडे इलेला, वाटूळच्या पुढे आहे या. आणि इकडचा गेट आम्ही आणि इकडचा पूर्ण तुमका मी सीन दाखवतो इकडे. हे बघा, इकडे तुम्ही पूर्ण तुमका सीन दाखवणार आहे. वाटूळमधनं आतमध्ये आहे इकडे आणि तिकडे तो धबधबाही दाखवणार आहे मी तुमका आता. आता आम्ही चाललो तिकडे. हे बघा, तुमका आता इकडचा पूर्ण मी धरण दाखवणार आहे. हे बघा, असा वरती चलत चलत जावचा लागता इकडे. हे वाटूळ गावात आतमध्ये आहे इकडे. वाटूळवरनं 10 किलोमीटर आहे. बघा, इकडचा सीन दाखवते तुमका मी आता या धबधब्यावरला. पोरगे पुढे पुढे चालली आहे तिकडे. एकदम चढावा, हवाळी पण लागली आहे. बघा, सगळे बघण्यासाठी इकडे पोरगे इलेले आहेत.
आम्ही आता वरती इकडे धरणावर गेले. आता तुमका इकडचा पूर्ण परिसर दाखवते बघा, किती डोंगर भाग तो बघा, किती उंच तो बघा. हे बघा, हे धरणाची रचना कशी केलेली आहे बघा, कशी बांधकाम केलेलं आहे बघा, टप्प्याटप्प्याने बांधकाम केलेलं. ही पाठची बाजू आणि हे बघा, हे इकडे धरण पाण्याचं तुमका इकडे दाखवतो बघा, केवढा मोठा धरण आहे आपल्या कोकणाचा. वाटोळवरनं आतमध्ये आहे 10 किलोमीटर. हे बघा धरण. सगळे पोरगे पुढे पुढे चालले तिकडे बघण्यासाठी. मारोज बघा काय लागता तो. हे बघा वाटूळ काय लिहिला इकडे बघा तुम्ही, वाटूळचं सीन बघा तुम्ही फक्त खाली. हे बघा, ह्यो जो धबधबा आहे पूर्ण बाबा खालसर दिसता. तुमका जर यावचा असत तर या इकडे वाटूळ का. बघा धरण केवढं आता बघा मोठा आहे. सगळ्यात कोकणातलं हे मोठं धरण आहे. आता मी पुढे पुढे चालले, तुमका दाखवतो इकडचा भाग पूर्ण. पोरगे पुढे गेले होते एकदम लास्ट टोका का.
बघा इकडचं धरण बघा तुम्ही, केवढा मोठा आता बघा. आता मी असं पुढे पुढे चाललेलो आहे, तुमका दाखवतो इकडे बघितलं. बघा वरती ड्रोन पण सोडलेलो. बघा, मी तुमका इकडे दाखवतोय पूर्ण धरण. बघा, पर्यटक पहिले इकडे आता आनंद घेतात इकडे. बघा ही होरी कशी आहे ती बघा, एकदम उंच अशी टेकडी आहे आणि असा इकडे धरण आहे मोठा. हे बघा आनंद घेतात इकडे बसल्यात वर शिडीवरच. बाबांनो शिडीवर बसू नको, खाली बसा, धरण उंचा उंचा रे. ए कुणाल बेटा जरा इकडे बघ, दिसून दे काय काय बघू केलं असा दाखवू का ना मग स्वयं. हा हे बघा किती उंच आता बघा.
बघा कसं धरण बांधलेलं आता बघा. पूर्ण काळीचं दगड फोडून असा असा तयार केलेला आहे बघा. आता खाली खाली तुमका दाखवते बघा, किती उंची आहे बघा इथे. पूर्ण डोंगरावर मी घेतो इकडे इकडे. हे बघा, हे दोन पोरगे आमचे खाली गेलेले आहेत तिकडे. आमचं स्वयं बघा काय फोटो बिटो घेता तो बघा. काढूया, तुझं कसं वाटत तसं काढतोय फोटो मी स्वयं.
एवढ्यातून जातो कुठे जातो?
आता काय खोली आहे बघा इथे. तो आमचो बंटू येता आता खाली हा. अरे तो ताका पेवक नाही हा, हय भेटणारा काताळा ना हो, नदीत पेवणार हो, हाळात नाही पेवणार हो. येता आमचो बंटू आहे. हे बघा पोरगे आता आमचे हे खाली खाली चाललेत बघितात. तुमका दाखवते इकडचा धरण.
बघा काय पाणी वाहता आता बघा या धरणातनं. आवाज बघा काय येतो हा तो. भरपूर उंच हा. आता आम्ही खाली खाली चाललो असे चलत वाटे ना खाली.
पाणी आलं.
बघा काय धबधबा तो बघा इकडे, सीन बघा काय भारी आता. किती किती उंचावर पाणी पडतं आता बघा. आता जरा काळोख झाला पावसाच्या मळबीमुळं. बघा लोक खालना चालली तिकडे जंगलात ना, दिसत नाही हो. बारीक बारीक दिसतो. इकडे खूप उंच आहे इकडे, भरपूर उंच आहे इकडे, एकदम दरी आहे, एकदम खोल दरी. बघा लोक तिकडे चालली आहेत. दोन्ही साईडने कडे आहेत आणि मधून वाहणारा हो धबधबा मोठो. हे बघा. हे बघा पाऊस इल्यामुळे धावतात. हे बघा आता या बाजूकडे उभे येऊन राहिले होत. आणि हा आनंद बघा काय आहे तो, तो पाण्याचा धुरच बघा काय आहे तो.
पाणीच पाणी. हे बघा, आता बाष्पीभवन होता बघा पाणी आता. हे बघा, इकडे आता धरणावर आनंद घेतात इकडे. दादा, तुम्ही खैसून इलेलास?
आम्ही देवरुखवरून, देवरुख.
देवरुखवरनं येलास इकडे हे धबधबा बघण्यासाठी आणि हे धरण बघण्यासाठी. देवरुखवरनं खास इलेला. किती माणसं तुम्ही?
आम्ही तिघ जण.
तिघ जण इलास.
हा.
घ्या आनंद मस्तपैकी आपल्या कोकणात हा. बघा.
इथं मस्त असं डॅम आहे.
हो हो.
छान असा इथे धबधबा पडतो, मानवनिर्मित तयार केलेलं.
हां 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 धन्यवाद.
या, नक्की भेट द्या.
हे बघा, आता आम्ही इकडे या धबधब्यावरती इलेलाच आहोत आणि तुम्ही इकडे मी पूर्ण भाग दाखवतोय. आणि पाऊस पण इलेलो आहो बघा, पाऊस बघा काय पटका तो. त्याच्यात ना ह्यो आनंद घेऊ गेलेलो आम्ही इकडे वाटोळाचा. वाटोळाचा आतमध्ये आहे 10 किलोमीटर. आता इकडे इलेला तुमका धरण बिरण सगळा दाखवतो येतोय मी. तो पाऊस बघा किती आहे. हे बघा, इकडे दाखव, सीन दाखव त्यांना. दाखव इकडे पाऊस. तो बघा, पाऊस बघा काय पटका तो. बघा काय आनंद घेतात बघा इकडे, फोटो बिटो काढतात इकडे. दाखवतोय मी तुमका इकडे. बघा काय आनंद घेतात बघा इकडे पोरगे. अरे बघा, पाठीमागे त्यांच्या धबधबाच बघा केवढा होतो. बघा काय धबधबा तो. बघा कसो तो डोंगर फोडलेलो तो बघा, ह्यो काळेत्री डोंगर हा. आणि ह्यो आता फोडून असो व्हाळ तयार केलेलो आहे बघा. आणि इकडे बाजूक इकडे धरण बांधलेलं आहे बघा, इकडे धरण आहे. आणि या धरण आता वाहता आहे बघा. या फोडून असा कसब केलेला सगळा आहे बघा धरणाचा. आता मी तुमका इकडनं दाखवतोय तो.
हे पोरगे खाली खाली चाललेले होते. बघा काय आनंद घेतात बघा की इकडे मस्तपैकी आहेत. अशी उंच अशी टेकडी आहे वरती बांधलेली. अशी पायवाट पण आहे वरती जावची. इकडे आनंद घेतो तिकडे.
आता मोर बीर लांगर तुमच्या तेव्हा ए आपापल्या काय घेवा.
आता आम्ही खाली खाली चाललो, ह्यो दुसरो टप्पो झालो. अजून दोन टप्पे आहेत खाली जाऊसाठी. बघा पोरगे आता खाली खाली उतारतो तिकडे आता. बघा आडवाटेन पण असो मार्ग पायवाटा इकडे. आता आम्ही धरणावरनं खाली खाली इला इकडे. हे बघा इकडचं धरण आहे इकडे. आणि आता आम्ही खाली खाली चाललो तिकडे. दाखवते पुढे पुढे. बघा इकडे पोरगे मज्जा घेतो तिकडे. बघा डोंगर कसो होतो बघा इकडे. एकदम नजीक इला आम्ही आता डोंगराच्या बुडी आहो. नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.